गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी वनपरिक्षेत्र कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या क्षेत्र सहाय्यक कार्यालय शेंडा कोयलारी येथे वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी धाड टाकून सागवानची तस्करी करणाऱ्या तीन आरोपींना ताब्यात घेतले. प्राप्त मिळालेल्या माहितीनुसार शेंडा सहवन क्षेत्रात गेल्या अनेक दिवसांपासून अवैध सागवान तस्करी सुरू असल्याची चर्चा होती. वन विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी यावर बारीक लक्ष ठेवले असता काही लाकूड तस्कर आपल्या घरी सागवान चिरान करीत असल्याची माहिती वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना मिळाली असता त्यांनी कोयलारी शेंडा गावातील आरोपी निलेश मेसराम, राधेश्याम नेवारे, बाबूदास नेवारे राहणार घाटेगाव यांना जंगलातून सागवान तोडून त्यांचे चिरान करीत असताना त्यांच्या घरी पकडले. त्यांच्याकडून बावन्न नग झिरो पॉईंट पाचशे पंचवीस घनमीटर सागवान चिरान जप्त करण्यात आली. या प्रकरणी आरोपी विरुद्ध वन कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून ही कारवाई वनपरिक्षेत्र अधिकारी मिथुन तरोने यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.